तालुका कमिटीच्या काही जबाबदाऱ्या मी आत्ता बोलून दाखवलेल्या आहेत. दुसरी गोष्ट अशी की तालुका कमिटीला एक पडणारा प्रश्न की बाबा इथं बैलगाडा मालकांनी जर आपलं ऐकलं नाही किंवा बैलगाडी मालकांनी तालुका कमिटी निर्णय देणार आहे यात्रा कमिटीला, आणि यात्रा कमिटी जर ते बैलगाडा मालक कधी कधी ऐकत नाही, वाद घालत बसतात काय, तर तिथं सरळ यात्रा कमिटीला सांगायचं की बाबा तिथं पोलीस बंदोबस्त असतो, त्या पोलिसांच्या पोलिसांकडे सरळ तक्रार करून ह्या बैलगाडी मालकाने बाबा अशा अशा चुकीच्या पद्धतीने वागत आहे, त्याला इथून बाहेर काढायची व्यवस्था करा किंवा गुन्हा दाखल करा त्याच्यावरती.
गुन्हा दाखल करा.
त्याच्यासाठी तालुका कमिटीने तिथल्या तिथे ॲक्शन घ्यायची, जे हजर असेल तो तिथं, एवढी जबाबदारी तालुका कमिटीवाल्यांना घ्यायला लागणार आहे, जेणेकरून वरती जे प्रत्येक भांडण वरती येत आहे आणि प्रत्येक गोष्टीला जर आम्हाला बोलायला लागत असेल आणि त्याच्यातनं परत असा समज होतो की बैलगाडी मा शर्यतीचे मालक झाली दोन माणसं, ही अशी जी चर्चा होती ती तिथं थांबन, त्या माणसांना पूर्ण अधिकार राहील. आणि पैलवान एकदा यात्रा कमिटीने दिलेला निकाल आणि ते यात्रा कमिटीने म्हणजे तालुका कमिटीने दिलेला निकाल यात्रा कमिटीला कळवला आणि तो निकाल फायनल झाल्यानंतर आपण वरिष्ठांनी कुणीही त्याच्यात हस्तक्षेप करायचा नाही.
बरोबर.
बरोबर आहे राहुल पैलवान, बरोबर ना? एकदा तालुका कमिटीने यात्रा कमिटीला निकाल दिला आणि यात्रा कमिटीने डिक्लेअर केला, यात्रा कमिटीने निकाल दिला, तो निकाल त्या बैलगाडी मालकाला मान्य करावा लागेल आणि त्या दिलेल्या निकालामध्ये फक्त यात्रा कमिटीने विचारलेल्या सल्ल्यालाच उत्तर दिलं जाईल, त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा बदल आम्ही वरिष्ठ म्हणून करणार नाही. हे मान्य आहे का सगळ्यांना? हे बघा, ऐका ना, अशा अशा क्लिष्ट निकालासाठी आहे ना आपण एक ऑप्शन ठेवलेला आहे ना, त्याच्यात जे क्लिष्ट निकाल आहेत त्या निकालाबाबतीत यात्रा कमिटीला जर समजलं नाही तर आपण जे समजा तांत्रिक कमिटी नेमणार आहे जिल्हा लेवलला त्यांना विचारून आणि त्यांना फक्त त्यांनीच विचारायचं, म्हणजे तालुका कमिटीवाल्यांनीच फक्त संघटनेच्या वरच्या त्याच्या वरिष्ठ तांत्रिक कमिटीच्या मेंबरला विचारायचं, बाकी बैलगाडी मालकांनी कोणी फोन करायचा नाही, कारण बैलगाडी मालकांचा इथून पुढे विचार केला नाही जाणार, कारण एका एका बैलगाडीसाठी पाच पाच मालक फोन करत असतात, त्याच्यामुळं फ त्याच्यामुळं इतका गोंधळ होतो बरं का दादा, त्याच्यामुळं एवढा गोंधळ होतो मैदानामध्ये.
मग त्यांना तेच सांगतो ना की तालुका कमिटीने तिथल्या तिथं आहे ना पोलीस बंदोबस्त असेल ना पोलीस कंप्लेंट करून टाकायची डायरेक्ट. यात्रा कमिटीने त्यांनी त्याला एकदा स्पष्ट सांगितलं ना तुला पळवलं झालं नाही, विषय संपला, तुला जायचं तर जा, नाही तर पोलीस पोलिसांना तुला काढण्यात येईल, एक वॉर्निंग द्यायची. असा प्रॉब्लेम अजित बेगडे यांना बराच वेळा आलेला आहे त्यांच्या तालुक्यामध्ये, बरोबर? की तुम्ही मला विचारलं काय करायचं, त्यावेळेस काय सांगितलं, हेच सांगितलं होतं आणि त्याच्यानंतरच तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. फक्त प्रत्येक तालुका कमिटीने तो अंमलात आणायचा विचार करा.
बघा, आत्ता जी आबांनी सूचना मांडली, ऐकू येतं का माझं? कोणत्याही पद्धतीला एक लेवल आहे. आपण पहिल्यांदा तलाट्याकडे जातो, सर्कलकडे जातो, नंतर आपण तहसीलदारांच्याकडे जातो, प्रांताकडे जातो, आपण कलेक्टर ऑफिसला जातो आणि आयुक्ताकडे जातो. आबांनी जी आता सूचना मांडली अतिशय सुंदर आणि चांगली सूचना आहे की तिथं असणाऱ्या संयोजकांनी पहिल्यांदा निकाल द्या, तिथं असणाऱ्या कमिटीने निकाल द्या, तिथं असणाऱ्या जिल्ह्यातल्या माणसांनी निकाल द्या. कृपया करून कुणी गाडीवानांना फोन आबांना, विलास पैलवानला, दत्ता पैलवानला कुणाला करायला लावू नका. त्यातनं गैरसमज निर्माण. एवढी चांगली चाललेली संघटना, एवढी चांगली नियम आपणच पाळायचे आहेत, आपणच सांगतोय ना आपणच पाळणार आहे. त्यामुळं मला काय असं वाटत नाही की हे अवघड आहे. तर आबांनी जी सूचना मांडल्या ह्या सूचनाला आपण सगळ्यांनी मंजूर करावं अशी मी विनंती करतो.
दोन मिनिटं, दोन मिनिटं. हे आपणचं म्हणणं बरोबर आहे, पण पुढचं
हा बोला बोला बोला, ऐक जाऊ द्या.
आपणचं म्हणणं बरोबर आहे, पण ज्यावेळेस आपण आता यांनी सांगली सिरियल म्हणजे सर्कल करणं तलाठी, त्यांनी सांगितलं की तलाट्याकडनं सर्कलकडं, सर्कलकडनं प- तहसीलदारकडं, पण तुम्ही ज्यावेळेस तालुका कमिटी बनवता, तालुका कमिटीनंतर ना जिल्ह्याला पण माणूस त्या लेवलचा पाहिजे, महाराष्ट्राला पण त्या लेवलचा माणूस पाहिजे. काय नाही तर तुम्ही आहे ना बिगाराला उचलताय आणि त्याला कलेक्टर करताय, तसलं नाही पाहिजे अजिबात. त्या लेवलचाच माणूस पाहिजे, म्हणजे न- खाली काम करताना बी लोक नीट व्यवस्थित करतील. नाही तर काय व्हायचं, ज्याला काही कळत नाही, ज्याला बैल कोडले गांधी पळत नाही, तो महाराष्ट्राच्या बॉडीवर. हे कोणी सांगितलंय?
बाबा
असू द्या, असू, हा हे घ्या.
ऐका बर का, हे जे निकाल आहेत आता माणसं वाढवायची काय काढू नका, तांत्रिक कमिटी वगैरे काढू नका. परत तांत्रिक कमिटी नेमले की त्या म्हणायचं बा बाकीचे बैल मालकाने म्हणायचं तो काय लय शहाणा आहे म्हणून त्याला त्याच्यावर नेमला आहे. असलं काय काढू नका. जे कमिटी आहे, जे आयोजक कमिटी आहे त्यांना निकाल देऊ द्या. जर आयोजक कमिटीचा निकाल बैल मालकाला पटला नाही तर तिथले तालुक्यातले ज्येष्ठ बैल बैलगाडी मालक जुने असतातच की, त्यांनी सर्वानुमते निर्णय देऊ द्या. आणि तो निर्णय या ठिकाणी चुकीचा असला
तात्या, बाबानं सूचना मांडल्या, आता त्याचा लय ही करू नका. आबा सांगतील काय त्याला, तिचं मन मोकळं करू द्यावं माणसाच नाही.
आम्ही बी मनच मोकळं करतो या आपा.
अहो आपा आपा ती बरोबर तेच बोलते की.
हम्म
निर्णय खालीच येऊ द्या, तुमच्यापर्यंत निर्णय घेऊच नका तुम्ही. काय होतंय, आम्ही चुकीचा निर्णय म्हणजे आम्ही बरोबर निर्णय दिला असला तरी तो बैल मालकाला पटना झालाय. जेव्हा तुम्ही सांगताय तेव्हा ती बैल मालकाला पटतंय, म्हणजे सोनारान टोचले दुखत नाही असली अवस्था झाली आहे.
तात्यांचा मुद्दा बरोबर आहे. हे बघा, तालुका कमिटी ही बैलगाडी मालकांच्या संबंधित तालुक्यातल्या लोकांच्या माध्यमातून निर्माण केली आपण. ही कमिटी काय वरिष्ठ कमिटीनं निर्माण केलेली नाही. तुम्ही तुमच्या तालुक्यातून मोरे, तुमची तालुका अक्का बसला आणि त्यातनं तुम्हाला रवी फाळके तुम्ही पदाधिकारी म्हणून नेमणूक झाली, हे आम्ही केली का? मग त्या तालुक्याचा तुमच्यावर शंभर टक्के विश्वास पाहिजे. इथून पुढचे निकाल, जी आयोजक कमिटी ती यात्रा कमिटी आणि जी तालुका कमिटी ती सगळी एकमतानं तो निकाल देतील, तो महाराष्ट्राला मान्य करावा लागेल.
तो फायनल.
चला पुढचा मुद्दा, पायपट पुढे घे, माईक घे, माईक घे, माईक घे. अरे ऐक सँडी, माईक घे.
अ, एक ह्यातच एक महत्वाचा मुद्दा राहतोय. अ, तालुका कमिटी आपण बनवली आणि त्याचा समजा अध्यक्ष असेल आणि त्याची गाडी पळाय असेल तर काय, त्याची गाडी जर पळाय असेल तर त्यानं निकाल द्यावा का तो? बाकी संघटनेनं ती काम केलं पाहिजे. तालुक्याची जी समजा काय काय आपण पद नेमलेत तर त्यांनी तो निकाल द्यावा. जर उदाहरणार्थ संघटनेचा जर तालुका संघटनेचा जर अध्यक्ष असेल, त्याची गाडी पळाय असेल तर त्यानं तो निर्णय देऊ नये, एक एक निर्णय तर देऊ नये असं मला वाटतं.
क्वचित प्रसंग येतो, त्यांनी त्याच्यातनं बाजूला थांबायचं.
कारण
ऐका, ह्याच्यावर सांगतो ऐका. एक ठिकाणी आबांचा निकाल होता सासवडमध्ये, जो भुंगान आबांचा पाखऱ्या पळाला होता, पाय अलीकडे पडला होता, तो निकाल होता. तर तो निकाल आबांनी मला फोन केला, मला म्हणले माझी गाडी आहे, मी निकाल देऊ शकत नाही, तुम्ही निकाल द्या. दुसऱ्या ठिकाणी भोरमध्ये माझा स्वतःचा निकाल होता, मयूर तळेकर आहे ना, माझा निकाल होता. मी म्हणलं माझी गाडी आहे, मी निकाल देणार नाही, तुम्ही कुणालाही वरिष्ठांना सांगा. तेवढी अंडरस्टँडिंग आपल्यामध्ये पाहिजे. आणि बाबांनी एक चांगला मुद्दा उपलब्ध केला की बाबा काय म्हणले, तो पात्रतेचा त्या पाहिजे. जर तसं आपल्याला निदर्शनास आलं बाबा, दोन महिन्यात आपण बाबा मीटिंग लावू प्रत्येक जिल्ह्याची, एखादा तालुका कमिटीचा पदाधिकारी जर चुकीचा निकाल देत असेल तर बसून तो आपण बदलून त्याच्या जागी दुसऱ्याची नेमणूक करू. आता पुढचा मुद्दा
लॉटचा एक मुद्दा आलेला आता.
आहे, सगळे एक एक आहे रे, एक एक आहे रे, तुम्ही पुढं ऐका की.
घ्या बा, तिसरा
आता तालुका कमिटींनी ह्याच्यातनं एक समजून घ्यायचंय.
थांबा थांबा, तालुका अध्यक्ष अध्यक्ष संतोष शिवतरे.
कोण?
हॅलो, आता तालुका कमिटीचा विषय पैलवांनी किंवा आबांनी सांगितला.
तर माझं वैयक्तिक मत असं आहे की जर ज्या यात्रा कमिट्या किंवा ज्या आपल्या यात्रेची जी मैदानं आहेत त्यांना आपण जर तालुका का कमिटीच्या ह्याचं लेटर पॅड तयार केलं, जी कमिटी किंवा यात्रा कमिटी जर बैलगाडी संघटनेला त्याच्यात सहभागी करून मैदान भरवणार असेल तरच त्या यात्रा कमिटीच्या मैदानात संघटनेने पण डोकं द्यायला पाहिजे. हा, आणि जर नसेल तर त्याची कशाला कारणाविना आपण तरी डोकं दुखी करून घ्यायची. आणि सगळ्यात महत्त्वाचा ऐका की ऐका, सगळ्यात महत्त्वाचा हा विषय, तालुक्याच्या लेवलला ज्यावेळेस संघटना काम करते, जर त्या तालुक्याच्या अध्यक्षाचं किंवा एखाद्या पदी पदाधिकाऱ्याचा जर निर्णय चुकीचा असेल तर त्यांनी जर मोठ्या संघटनेनं त्याच्यात सांग करून केला पाहिजे, निर्णय दिला पाहिजे. पण बैलवाल्यांचं झालंय काय की त्यांना चालू कमिटी जी आहे संघटनेची त्याच्याशी काय घेणं देणं नाही, त्यांना असं वाटतंय की वरतीच करायचं आणि वरतीच कळवायचं. ऐका ना बा, सगळे किती जरी नियम केले, निर्णय घेतले ना, जोपर्यंत आपण बैलगाडीवाल्यांना जर शासन ठेवत नाही ना, तुम्ही किती पण निर्णय घ्या इथं बसून, जर समजा तिथं निकाल दिलेला आहे तो जर चुकीचा दिला असेल अध्यक्षांनी त्या तर ठीक आहे, जर नसेल तर ते बैलगाडीवाले काय करतात, वारंवार वारंवार तुमची डोकी खाणारच आहेत, त्याच्यापेक्षा त्यांना शासन ठेवा.
अध्यक्ष अध्यक्ष इथून मागं आम्ही त्यांचं ऐकून घेत होतो, आता ऐकून घेणार नाही. त्याला स्पष्ट सांगणार, तुला तालुका कमिटीने निकाल दिलाय, मी बघणार सुद्धा नाही म्हणून सांगणार. वरचा माणूस कोण असेल ना कोण,
लेवलला आबा काय होतं, समजा माझं चालतंय आज पोरच्या ठिकाणी, माझं चालतंयच ना, माझ्यावर केस पण होणार नाही मला माहिती आहे, मग मी करतोयच ना मनगटशाही, असं होतंय.
हां हां बरोबर.
तर मग संघटनेनंच काय करायचं की जो बैलगाडीवाला चुकीचा आहे ना त्याच्यावर काहीतरी आता मध्यंतरी कसं बँडची पद्धत निघली बाबा, चार सहा महिने बँड केला, असं काहीतरी केलंच पाहिजे.
त्याच्यासाठी नोंदी करून
तुम्ही ना इथं किती जरी आपण निर्णय नियम घेतले ना तरी बदल नाही.
नाही नाही ऐका ना, त्याच्यासाठी आपण बैलगाडा नोंद बैलगाड्या मालकांची नोंद करायला सांगितली होती लोकांना, त्या नोंदी केल्या नाही.
बैलगाडीवाला मी सुद्धा त्यांना
त्या नोंदी करून जर प्रत्येक बैल मालकाचे जर डिटेल आपल्याकडे असतं तर तो बॅन करायला सोपं जातं ना त्या मालका माणसाला.
संघटनेनंच केलं तेव्हा बैलगाडीवाला काय करेल की बाबा आपल्याला शासन आहे किंवा पैशाच्या स्वरूपात तरी काहीतरी
शंभर टक्के अध्यक्ष आपण सांगितलंय की तुमच्याकडे अधिकार दिले जातात.
शंभर टक्के.
जर तुम्ही चुकीचं वागला तर दोन महिन्यात जिल्हास्तरीय बैठक घेऊन त्याला पदावरनं दुसऱ्या पदावरचा माणूस त्याची नेमणूक होईल.
बदल तर आहे.
तो विषय आपण
संघटनेचा एखादा पदाधिकारी चुकला ना त्याचा बदल तर होणारच, पण बैलगाडीवाला ऐकतच ना.
शंभर टक्के करू.
मी सुद्धा
बैलगाडीवाला जर नाही ऐकला तो मुद्दा पुढं आहे, तो मुद्दा घेण्यात येईल. तुम्ही पाच मिनिटांना तो बी मुद्दा ऐकाल, त्याच्यावर बी आम्ही मुद्दा काढलाय. पुढचा मुद्दा ऐका आता सगळ्यांनी. जर जो पट्टीचा मुद्दा आहे दादा, पट्टीचा मुद्दा आहे तो पूर्ववत पहिल्यापासून जो आहे तोच ठेवायचा का, की पट्टीच्या पुढं मोकळा पाय जर ड्रायव्हर ह्याचा सुट्टी मेकरचा किंवा बैलाचा आला तर ती गाडी बाद.
त्याच्यात कोणाला पहिला आहे तो बरोबर आहे का?
हाय असा. हा चला, तो मंजूर, तो मंजूर. चला पुढचं, पुढचा लगेच मुद्दा. थांबा तुम्हाला सांगतो मी.
तुम्ही सांगा, तुम्ही सांगा की
माझी गाडी एक तीन नंबर गटात
असू दे, वाचत नाही, तुम्ही सांगा. मग गैरसमज माणसा आधी जे आहे त्याच्यावर.
आपण पाठवली खाली. आता पुढचा मुद्दा
हा
मंजूर केला. हा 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 ती मी लिहिले म्हणून बोला,
हे मंजूर म्हणून आता बोला, माईक माईक घेऊन बोला.
पुढे येऊन बोला. स्वप्नील जरा.
हा या मुद्द्यावरतीच बोलायचं फक्त, नवीन मुद्दा नाही उपस्थित करायचा.
आबा, पट पट्टीचा जो विषय आहे, पट्टीचा जो मुद्दा आहे त्यावरती काय होतंय, कधी कधी बैल उचलून पुढे येतोय, मग तो प्रॉब्लेम असा येतोय की तो अं, झेंडावालीची चूक काढतो, मग बैलगाड्यावालीची चूक असते, बैल एका टायमाला उसळून पुढे येतो, पण त्यावेळेस आहे ना पट्टीच्या पुढे पाय आला की गाडी बाद, मग उसळून येऊ नाही तर आडवा पुढं नाही तर झोपू, कसं का ना पट्टीच्या पुढे पाय आला की गाडी बाद द्या, त्यात त्यात कोणताही निर्णय तडजोड नको, कारण आम्ही त्या दिवशी बघितलं की आमचा अर्धा तास त्या मा- निकालात गेला.
आता तोच तोच नियम आहे, तोच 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 नियम आहे, तोच नियम आहे.
आणि दुसरा एक विषय, आता मी तो उभं राहिलो त्या सारखं सारखं योग्य योग्य नाही. ज्यावेळेस ऑब्जेक्शन घेतो आपण, ऑब्जेक्शन घेताना पंचांपाशी कमीत कमी ज्या गाडीचं ऑब्जेक्शन आहे एक नाही तर दोन माणसं असावीत, त्या पंचापाशी जर दहा दहा लोक गेली तर मग सगळाच गोंधळ होतो, त्यात बराच वेळ जातो, अर्धा तास जातो. त्या दिवशी आमच्या सास सातेवाडीत आमचा ऑब्जेक्शन होतं, मी एकटाच तिथं होतो, आमचा तिथं तात्या गोंधळ झाला नाही, निकाल दिला, आम्ही तिथून निघून गेलो. म्हणजे थोडंसं ऑब्जेक्शनवरती पण काहीतरी, ओ, माझी गाडी तर मीच ऑब्जेक्शन गेलं पाहिजे, माझा नियोजनाचा बादशाह येतो, अजून त्याचा जोडदार येतो, तो ऑब्जेक्शन घेतो, त्यात बराच वेळ जातोय.
एक मुद्दा लक्षात घ्या, आपण म्हणतोय दोन गटाचं किंवा तीन गटाचं ऑब्जेक्शन. आज माझ्याच बाबतीतली सांगतो, माझ्या दोन गाड्या अमरापूरला पळाल्या. एक गाडी होती तेराव्या गटात, दुसरी होती एकोणीसाव्या. मोरे तुम्ही दहा गट एकदम खाली पाठवता, मुलं आमची सगळी खालीच होती. तेरावा गट पळाल्यानंतर जोपर्यंत एकोणीसावा पळून वर येत नाही तोपर्यंत ऑब्जेक्शन घेणार घेणार कसा? त्या एक तर तुम्ही दहा गट जर खाली सोडत असला तर दहा गटाचा त्याला संधी द्या की दहा गट पूर्ण येस तोपर्यंत त्याला ऑब्जेक्शन घेण्याची संधी, आणि जर नाही तर पाच पाच न गट खाली पाठवा आणि पाच गटाचं तुम्हाला संधी द्या की पाच गटांचीच वेळ. आपण काय करतोय, दोन्ही गाड्या दहा गटाचा विचार करून जर दहा गट सोडले तर दहा गटांची मुभा द्या त्याला.
ऐका, तिथं ज्या पद्धतीने लॉट सोडला जातो, काही ठिकाणी पाच सोडल्या जातात गाड्या खाली, काही ठिकाणी दहा सोडल्या जातात. मग तेवढ्याच लॉटचा समजा पाचनी सोडत असेल तर पाच लॉटचं बंधन ठेवायचं की पाच लॉट संपायच्या अगोदर ऑब्जेक्शन घ्यायचं. जिथं दहा सोडत असतील तिथं दहा लॉटचं बंधन ठेवायचं, बरोबर? कारण काही ठिकाणी सात सोडतात, काही ठिकाणी आठ सोडतात. तर मग जेवढ्याचा लॉट खाली जातोय ना तेवढ्याच फक्त ऑब्जेक्शनला लिमिट ठेवायचं.